नमस्कार माझ्या छोट्या छोट्या मित्रांनो, गोष्टींचं गावतर्फे मी स्नेहा तुमचं मनापासून स्वागत करते. आज गुरुपौर्णिमा आहे. आषाढी पौर्णिमेला व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमाही म्हणतात. पण का हे माहिती आहे का तुम्हाला? आषाढी पौर्णिमेला महाभारत रचयिता महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. व्यास हे खूप ज्ञानी, तेजस्वी आणि महान ऋषी होते. त्यांनी महाभारत, अठरा पुराणे आणि विविध ग्रंथ लिहिले आणि म्हणूनच सगळेजण त्यांना गुरुच्या स्थानी ठेवून गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आज आपण सगळ्यात प्रथम आपले प्रथम गुरु म्हणजे आपले आई वडील ह्यांना वंदन केले पाहिजे. मग तुम्ही आज आईवडिलांना वंदन केले का? त्यानंतर आपल्याला काय चांगलं आहे, काय वाईट आहे हे शिकवणारे सगळेजण आपले गुरु असतात. त्यामुळे आपण आता आपल्या आईवडिलांना, आपल्या गुरुजनांना वंदन करूयात.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला गुरु आणि शिष्य यांची एक गोष्ट सांगणार आहे. खूप खूप वर्षांपूर्वी आपल्या भारतात गुरुकुल पद्धत होती. म्हणजे शिक्षणासाठी तेव्हा गुरूंच्या घरी राहावे लागत आणि अशा ह्या गुरुकुलात गुरु शिष्यांना वेगवेगळे विषय, कला सगळं काही शिकवायचे. अशा या गुरुकुलात शिष्यांना स्वतःची कामे स्वतःच करावी लागत आणि त्याचबरोबरीने गुरूंनी सांगितलेली कामेही मनापासून सगळे शिष्य करत असत.
आजची आपली गोष्ट ही अशाच एका शिष्याची आहे. त्याचं नाव आहे अरुणी. धौम्य ऋषींचा एक गुरुकुल आश्रम होता. त्या आश्रमात खूप शिष्य होते आणि त्यापैकीच एक होता अरुणी. अरुणी खूप हुशार आणि आज्ञाधारक होता. आश्रमाच्या जवळच ऋषींचं एक शेत होतं आणि शेताला दिलेलं पाणी वाहून जाऊ नये म्हणून शेताच्या बाजूने मातीचा बांध घातला होता. एक दिवस अचानक आभाळ भरून आलं आणि काही वेळातच ढगांच्या गडगडाटासह आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. शेतातील पिकांना भरपूर पाणी मिळेल म्हणून सगळे खूप आनंदात होते. परंतु धौम्य ऋषी थोडेसे चिंतित दिसले. शिष्यांनी विचारणा केली तेव्हा गुरुजींनी सांगितलं की ह्या मुसळधार पावसामुळे शेताला घातलेला बांध टिकू शकणार नाही आणि शेतातलं सगळं पाणी वाहून जाईल, त्यामुळे आपल्या पिकांचं खूप नुकसान होईल. मग अरुणी आणि इतर शिष्यांनी ठरवलं की आपण शेत बघायला जायचं, म्हणजे पाहणी करायला जायची. सगळे शिष्य शेताकडे निघाले. अरुणीला एका ठिकाणी बांधाला तडे गेल्याचे आणि त्यातून पाणी वाहून चालल्याचं लक्षात आलं. त्याने त्वरेने माती, दगड सगळं गोळा करून तो बांध पूर्ववत करण्याचा प्रयत्न केला. इतर शिष्यांनी शेतीची पाहणी केली आणि सगळं नीट असल्याचं बघून ते आश्रमात परत गेले. अरुणी खूप प्रयत्न करत होता, परंतु पावसाचा जोर इतका होता की त्याला ते शक्य होत नव्हते. अरुणीने विचार केला, पावसामुळे शेतातील पाणी, माती सगळं वाहून जात आहे आणि बांध काही मला घालता येत नाहीये. मग मीच जर तिथे झोपलो तर शेतातलं पाणी वाहून जाणार नाही. आणि क्षणाचाही विलंब न करता अरुणी शेताच्या त्या अर्ध्या झालेल्या भागामध्ये, बांधामध्ये झोपला. मुसळधार पाऊस पडत होता. वातावरण खूप थंड झालं होतं. अरुणी संपूर्ण भिजला होता, पण गुरु आज्ञेमुळे तो तिथून हलला सुद्धा नाही. हळूहळू पाणी वाहायचं कमी झालं. सकाळी प्रार्थनेसाठी सगळे शिष्य जमले तेव्हा गुरुजींच्या लक्षात आले, अरुणी आला नाहीये. ते त्वरित त्याला शोधायला शेतात गेले. त्यांनी अरुणीला खूप हाका मारल्या, परंतु अरुणी खूप थकला होता. त्याचं शरीर थंडीमुळे अखडलं होतं. तो खूप क्षीण झाला होता. गुरुजींना बांधाच्या जागेवर अरुणी झोपलेला दिसला. त्यांना अरुणीचा खूप अभिमान वाटला. त्यांनी अरुणीला उठवलं आणि त्याला कवटाळलं, त्याला आशीर्वाद दिला.
आणि अशा पद्धतीने अरुणीने गुरु आज्ञा पाळली. कितीही संकट आले, कितीही त्रास झाला तरी त्याने आपल्या गुरूंची आज्ञा मोडली नाही. काय मग मित्रांनो, आवडली का तुम्हाला आजची गोष्ट? अरुणीसारखंच आपणही आपल्या गुरुजनांचं, आईवडिलांचं, शिक्षकांचं, मोठ्यांचं ऐकलं पाहिजे, त्यांच्या सूचनेचं पालन केलं पाहिजे. तुम्हाला जर आजची गोष्ट आवडली असेल तर मला नक्की कळवा आपल्या गोष्टींचं गावच्या Facebook पेजवर आणि यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा बरं का. लवकरच भेटूया एका नवीन गोष्टीसंगे, एका नवीन गाण्यासंगे. टाटा.